तयार झाला आहे आपला पौष्टिक चपाती चीज अंडा पराठा. चवीला खूप छान लागतो आणि पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्हीही करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवणार आहे चपातीपासून नाश्ता. हे बघा, माझ्याकडे रात्रीच्या अशा 3-4 चपात्या उरलेल्या आहेत. तर आत्ता मी फक्त एकच चपातीचा नाश्ता बनवणार आहे. चपातीची अशी गुंडाळी करून घेतली आहे आणि सुरीनं असं कट करून घ्यायचं, सगळं कट करून घ्यायची अख्खी चपाती. आत्ता आपण नाश्त्याला बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहू. इकडे टोमॅटो अर्धा आहे, थोडीशी मिरची, शिमला मिरची, अर्धा कांदा घेतला आहे, एक अंडं, कोथिंबीर आहे. इकडे आहे चिली फ्लेक्स आणि काळी मिरी मी 7-8 काळी मिरी मी कुटून घेतलेली आहे आणि हा चपाती आपण बारीक करून घेतलेली आहे. आता पहिल्यांदा घालते मी काळी मिरी पावडर, नंतर या सगळ्या भाज्या घालायच्या. चवीप्रमाणे मीठ आणि चिली फ्लेक्स घालायचे. मला चिली फ्लेक्स आवडतात म्हणून मी थोडेसे जास्तच घातलेले आहेत. एक अंड फोडून घालायचं, थोडासा ऑरिगॅनो. आता घालते चीज, खिसून घालायचं. एकाच माणसाचा नाश्ता मी बनवणार आहे तर त्या प्रमाणातच घालायचं, जास्तीचं घालायचं नाही. एवढंच बस झालं. आता हे मी छान मिक्स करून घेणार. चवीला खूप छान लागतं आणि शिळी चपाती खाल्ली जात नाही ना, तर हे बघा असं वेगळंसं काहीसं बनवायचं आणि खाऊन घ्यायचं, छान लागतं. आत्ता मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. हे बघा ऑइल घातलेलं आहे. आपण थोडंसं असं फिरवून घ्यायचं, त्यामुळे ते तळायला छान लागतं. आणि आत्ता जो चपातीचा अंड्याचा चुरा केला होता ना, तो बघा असा घेऊन असं सोडून द्यायचा. आपण एक छान एकदम शेकून घेऊया. खरपूस वास सुटलेला आहे, चीज घातलेलं आहे ना, चीज जेव्हा मेल्ट होतं तेव्हा घरभर वास सुटतो, तर खूप छान वास सुटलेला आहे. हे बघा मी अलगद हाताने उलटून घेतलेला आहे. हा थोडासा एकदम ठिसूळ झालेला आहे, त्यामुळं उलटताना थोडीशी काळजी घ्यायची, अलगद उलटायचा नाहीतर पसरू शकतो. मी अगदी अलगद हाताने उलटून घेतलेला आहे. आणि हे बघा पाहू शकता कलर आणि किती छान सगळ्या भाज्या बसलेल्या आहेत, मस्त दिसत आहेत आणि चवीलाही खूप छान लागतो.